आज महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून मागील 12 वर्षापासून आपण सर्व कामगारांना मोफत नवीन वर्षाचे कॅलेंडर वाटप करत असतो. त्या कॅलेंडरमध्ये इमारत कामगार महामंडळाच्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, त्या योजनेची सर्व माहिती आपण कॅलेंडरवरती दिलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली ते सातवीपर्यंत कामगारांच्या मुलांना 2,500 रुपये शिष्यवृत्ती मिळते. आठवी, नववी, दहावीसाठी 5,000 रुपये मिळते. 11वी 12वीच्या शिक्षणाकरता 10,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. 13वी, 14वी, 15वीसाठी 20,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. कामगाराचा मुलगा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असेल तर त्याच्यासाठी 60,000 रुपये प्रतिवर्षी शिष्यवृत्ती मिळते. कामगारांचा मुलगा मुलगी वैद्यकीय डॉक्टरकीचं शिक्षण घेत असेल त्याच्याकरिता 1 लाख रुपये शिष्यवृत्ती महाराष्ट्र शासनाकडनं मिळते, आपली संघटना ती मिळवून देते. कामगाराच्या मुलीचा विवाह असेल त्याच्याकरिता 51,000 रुपये लाभ आहे. परत काम करत असताना एखाद्या कामगाराचं दुःखद निधन झालं त्याच्याकरता शासनाच्या माध्यमातून 5 लाख रुपये दिले जातात. काम करत असताना 75% अपंगत्व आलं त्याच्याकरिता 2 लाख रुपये शासनाकडनं मिळते. परत एखाद्या कामगाराचं निधन झालं त्याच्या बायकोला 5 वर्ष 24-24 हजार रुपये मदत दिली जाते. परत कामगारांना जे आउटसाईडला काम करतात त्यांना सेफ्टी किट दिला जातो. कोणी कामगार साईटवरती काम करत असेल त्यांना गृहोपयोगी वस्तू दिली जाते. अशा सर्व योजना आपण ह्या कॅलेंडरवरती या पाठीमागच्या पेजला सर्व दिलेल्या आहेत. या सर्व कामगारांनी या योजना वाचून घ्यायच्या आहेत, त्याच्या हिशोबाने सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, ही सर्वांना नम्रपणे विनंती. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या माध्यमातून वर्षभर काय काय कामं केले जाते त्याचे पेपरच्या माध्यमातून आपल्या न्यूजला बातम्या आलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण या ठिकाणी टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर महापुरुषाच्या जयंत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा फुले असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्वांच्या महापुरुषाच्या जयंतीचे फोटो आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून संघटनेचे वर्षभर काय काय कामं केले जाते त्याची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर मागील 15 वर्षापासून आपल्या संघटनेच्या माध्यमातून याच नाक्यावरती इथे झेंडा आहे, त्याची 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, मोठ्या उत्साहात साजरे करतो, त्याची सुद्धा आपण फोटोची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या माध्यमातून आरोग्याचा जो लाभ आहे, आरोग्य आपण मोफत तपासणी या नाक्यावरती करत असतो शासनाच्या माध्यमातून. त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ह्या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या कामगारांना ॲम्ब्युलन्स मिळालेली आहे, त्याचा सुद्धा उपयोग आपल्या ह्या नाक्यावरती होत असतो.
त्याचबरोबर आपले नाक्यावरचे जे कामगारांचे मुलं आहे, जे 10वी ते 15वी शिक्षण घेत असतात, त्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार मागील 12 वर्षापासून आपली संस्था ठेवते, त्याची सुद्धा या ठिकाणी माहिती दिली आहे. त्या मुलांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून प्रमाणपत्र असेल, ट्रॉफी असेल, वह्या असेल, पेन असेल, पाण्याची बॉटल असेल, जेवणाचा डबा असेल आणि गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य आपल्या संस्थेच्या माध्यमातून दिलं जातं. त्याचे सुद्धा फोटो आपण या ठिकाणी सर्व दिलेले आहेत. त्याच माध्यमातून परत आपल्या संघटनेच्या माध्यमातून जो सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेत असतो, त्यात इथे हरिपाठ असेल, इथं सत्यपाल महाराजाचा कार्यक्रम असेल, दही हंडी असेल, मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या सर्व माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाला वर्धापन दिनाच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे असेल, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असेल, माजी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असेल आणि सर्व मान्यवरची माहितीसुद्धा आपण या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगारांना भांडे वाटप करतो आपण, पेटी वाटप करतो. इथं आयुक्त मॅडमच्या हस्ते सुद्धा आपण या ठिकाणी वाटप केलेले आहेत. हे त्याचे सुद्धा भांडे आणि पेट्याच्या सर्व माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहेत. त्याचबरोबर वर्धापन दिनातले विविध कार्यक्रमातले फोटोसुद्धा आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. अशा विविध योजनेचा लाभ घेण्याकरता मी परत एकदा सर्व नाका कामगारांना आवाहन करतो की तुम्ही इमारत कामगार महामंडळामध्ये नोंदणी करून घ्या आणि ह्या सर्व योजनेचा लाभ घ्या, अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.